कोण पेटते नवरात्रात?
नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर 1 न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आपणा सर्वांचे मी आभार मानण्यासाठी आजचा लाईव्ह केलेला आहे. मागील 2013मध्ये आपण यूट्यूबची सुरुवात केली होती, यूट्यूबचं अकाउंट ओपन केलेलं होतं, परंतु 2013 ते 2023 या कालावधीत आम्हाला यूट्यूबच्या संदर्भात काहीच माहिती नव्हती. त्यामुळं ते चॅनल फक्त व्हिडिओ बघण्यासाठीच वापर केला जात होता. परंतु 2021 जो कोरोनाचा काळ आला, त्या काळामध्ये यूट्यूबचे महत्त्व कळायला लागले आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण एक news channel सुरू केलं आहे. आणि त्या चॅनलचं नाव काय द्यावं, तर आपण मैया यशोदा हे नाव दिलेलं होतं.
परंतु काही कारणास्तव ते नाव चेंज करून आपण नंबर वन न्यूज चॅनल मागील 2 वर्षापासून चालू केलेलं आहे. मागील 2 वर्षामध्ये नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण बरेच वेगवेगळे उपक्रम राबवले, ज्यामध्ये शिवार माझा आहे, आजच्या जिजाऊ आहे, पर्दाफाश आहे, गर्जा Maharashtra माझा आहे, असे विविध उपक्रम आपण राबवले आणि आपण सर्वांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद पण दिला. त्याचबरोबर आपण या 2 वर्षामध्ये राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार सुद्धा आपल्या चॅनलला मिळालेला आहे. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचा दशसूत्रीवर आधारित पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर Maharashtra सिने कला गौरवचा उत्कृष्ट संपादक म्हणून आपल्या चॅनलला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. हे सर्व करत असताना आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विदर्भाच्या आजच्या जिजाऊ हा गौरव पुरस्कार सुरू केला. अमरावती जिल्ह्यातील 11 महिलांना, म्हणजेच पूर्ण विदर्भातून 11 महिलांना हा पुरस्कार दिला आणि त्याचं खास आकर्षण होतं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झिंगूबाई बोलके यांना सुद्धा आपण तो पुरस्कार दिला आणि तेच या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते पण होते. सोबतच आपण दुसऱ्या वर्षी Maharashtra च्या आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे घेतला आणि यावेळी आपण तब्बल 25 महिलांचा सन्मान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे केला. या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे डॉक्टर धनराज उंदीरवाळे, विस्तार शिक्षण संचालक, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आपला जो उपक्रम आहे, कृषीच्या संदर्भात आपण कार्यक्रम घेतो, महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात आपण कार्यक्रम घेतो, तर त्यामुळं त्यांना सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटलं आणि ते आपल्या कार्यक्रमात आनंदाने सहभागी झाले आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला पूर्ण Maharashtra तून मिळाला. बारामती असो, लातूर असो, धुळे असो, वरुड असो, अमरावती असो, अकोला असो, वाशिम असो, अशा विविध जिल्ह्यातून 25 महिलांचा सन्मान विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या, मग डॉक्टर असो, वकील असो की बचत गटांची महिला असो की सामाजिक संस्था चालवणारे असो, या सर्वांचा, एवढंच नाही तर अंगणवाडी सेविका यांचा सुद्धा आपण सन्मान केला. हे करत असताना आपले उपक्रम जे राबवत होतो आपण त्याला भरभरून प्रतिसाद मिळत होता. त्यामुळं आम्ही एक प्रयत्न म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रम बघितला होता आणि या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये आदेश बांदेकरांना ज्या व्यापाऱ्याने 11 लाखाची पैठणी दिली होती ते म्हणजे बाळकृष्ण कापसे यांना आम्ही आमचे काही कार्यक्रमाच्या संदर्भात माहिती दिली आणि त्यांनी आनंदात आम्हाला त्यांच्या येवला येथे फॅक्टरीमध्ये बोलावलं, आदर सत्कार केला. एवढंच नाही तर आम्हाला 6 खेळाच्या पैठण्या त्यांनी या कार्यक्रमासाठी मदत म्हणून दिल्या आणि त्या माध्यमातून आम्ही चला खेळ खेळू या पैठणीचा कार्यक्रम सुरू केला. यामध्ये आम्ही वडनेर गंगाई, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे पहिला चला खेळ खेळू या पैठणीचा जवळपास 350 महिलांना घेऊन कार्यक्रम चालू केला होता. दुसरा कार्यक्रम अकोट येथे महागाव या ठिकाणी घेतला. इथे जवळपास 80 ते 90 महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या आणि या दोन्ही कार्यक्रमात आपण येवला पैठणी या महिलांना बक्षीस म्हणून दिलेले आहे. हे सर्व करत असताना आमची जे प्रगती होती ती सुरूच होती. आपलं सहकार्य आम्हाला लाभत होत होतं, आपली मदत आम्हाला होतच होती. असं होत असताना काल यूट्यूबने एक मोठा खुशखबरी आम्हाला दिली आणि त्या अनुषंगानं आता यापुढे आमची जबाबदारी अधिक वाढली. लवकरच आम्ही ती खुशखबरी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि आपल्या चॅनलला अजून मोठी चांगल्या प्रकारे गती येईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आपण जे सहकार्य केलं, आपण आमचे कार्यक्रम वेळोवेळी बघत राहिलात, सबस्क्राईब करत राहिलात, लाईक करत राहिलात, शेअर करत राहिलात, म्हणून आजचा हा दिवस आम्हाला पाहायला मिळतो. आज आम्ही 4 वर्षापासून केलेल्या मेहनतीचं फळ आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत आहे आणि तुमच्या सहकार्याशिवाय हे तर मिळालंच नसतं. त्यामुळं आजचा व्हिडिओ आपणा सर्वांचे आभार मानण्यासाठीच मी केलेला आहे. पुनश्च मी आपले आभार मानतो आणि सोबत एक नवीन घोषणा पण करतो.
आपण 15 ऑगस्टपासून एक नवीन चॅनल आपल्या सेवेत आणणार आहे. त्या चॅनलचं नाव आहे क्रांती न्यूज. या क्रांती न्यूजच्या माध्यमातून बातमी नव्हे तर आवाज लोकशाहीचा हे घोषवाक्य घेऊन आम्ही क्रांती न्यूज लवकरच आपल्या सेवेत आणत आहे. 15 ऑगस्टला या चॅनलचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटन म्हणजे खूप मोठं असं होणार नाही, साधारण आम्ही उद्घाटन करणार आहोत. आणि निश्चितच दसरा हा शुभ असतो आणि या दसऱ्याच्या सणाला आपण विविध उद्घाटन करत असतो आणि या दसऱ्याला आम्ही नंबर 1 न्यूज चॅनलचा एक मोठा स्टुडिओ ओपन करण्याचा विचार करत आहे. निश्चित आपल्या सर्वांचे सहकार्याची गरज आहे, आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्य, मदत आणि व्हिडिओ बघण्याची आपणा सर्वांची आम्हाला मदत होईल. सोबतच एक सांगायचं वाटतं की आपण आजपर्यंत मी कधीच आपल्याला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा असं कधी बोललेलं नाही, परंतु आपण सर्वांनी या आमच्या चॅनलला नेहमीच सहकार्य केलं, लाईक केलं, शेअर केलं, कॉमेंट केलं. पण यापुढे मात्र आपणा सर्वांना एक विनंती राहील की यापुढे आपण जर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जर केल्या तर निश्चितच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणासाठी नवनवीन योजना घेऊन येणार आहोत. बक्षीस योजना पण राहतील, गिफ्ट योजना पण राहतील, बरंच काही घेऊन येणार आहोत. फक्त आपल्याला थोडा वाट बघावी लागणार, पण निश्चित आम्ही लवकर येऊ नवीन चॅनल क्रांती न्यूज घेऊन. सोबतच आपल्यासोबत राहणार आहे नंबर 1 न्यूज चॅनल. तोपर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. मी नितीन पाटील मुळे, अमरावती.